नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठा वेग आलेला आहे. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसामध्ये जी सोयाबीन बाजारभाव कमी झालेला होता, आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे देवणी या ठिकाणी पाच हजार रुपये आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा, त्यामध्ये वाशिम असेल, लातूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, चार हजार पाचशेचा बाजारभाव हा चार हजार सातशे, आठशे, नऊशे रुपयापर्यंत गेलेला आहे. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये आज पंचेचाळीस ते पन्नास रुपये ॲव्हरेज बाजारभाव आता सोयाबीनला मिळत आहे. सोयाबीन शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून रखडलेला बाजारभाव वाढीस सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये साडेपाच हजार सहा हजारपर्यंत सुद्धा बाजारभावामध्ये जाण्याची शक्यता आहे. पाच हजार तीनशे रुपये सरकारचा यंदाच्या सीझनचा हमीभाव आहे, त्याकडे आता वाटचाल व्हायला सुरुवात झाली आहे. काय सोयाबीन बाजारभाव वाढले याचा सविस्तर व्हिडिओ आपण पाठीमागे पण टाकलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची आवक घटल्याने बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. त्याचबरोबर देशांतर्गत सोयाबीनचे जे प्रोडक्ट्स आहे यांना चांगली मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिला मार्केट जे आहे या ठिकाणचा आजचा बाजारभाव बघायचा आहे. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, दोन हजार सातशे सत्तर क्विंटल एवढी आवक अकोला शहरामध्ये आज आलेली आहे. चार हजार ते चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये सर्वात टॉप मार्केट रेट चार हजार नऊशे पंचेचाळीस अकोला या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट देवणी मार्केट. आज देवणीमध्ये शंभर क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार दोनशे ते पाच हजार वीस रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव पन्नास रुपये प्रति किलोप्रमाणे देवणी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये विचार जर केला तर ज्या शहराचा समावेश होतो ते आहे खामगाव मार्केट. खामगावमध्ये दोन हजार दोनशे बत्तीस एवढी उच्चांकी आवक आली, चार हजार पाचशे ते चार हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खामगाव शहरामध्ये सरासरी दर पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट सहा रुपये. अहमदपूर सहाशे तीन क्विंटल आवक आले, चार हजार तीनशे ते चार हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर शहरामध्ये सरासरी दर त्रेचाळीस ते एकोणपन्नास पॉईंट तीन रुपये अहमदपूर या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर पाच हजार तीनशे ऐंशी क्विंटल आवक आले, चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर पंचेचाळीस पॉईंट पाच ते अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ रुपये आपल्याला लातूर शहरामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केट अहिल्यानगर चार हजार सहाशे, मानोरा चार हजार आठशे नव्वद, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी चार हजार आठशे पंधरा सोलापूर, त्याचबरोबर चार हजार आठशे नव्वद लातूर, हिंगोली चार हजार आठशे पन्नास, अकोला चार हजार आठशे ऐंशी, तसेच मलकापूर चार हजार आठशे पन्नास, मूर्तिजापूर चार आठशे, हिंगणघाट चार हजार आठशे रुपये, वरुड राजुरा चार हजार आठशे प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी सर्व ठिकाणी चार हजार आठशे चार हजार नऊशे रुपयाचा बाजारभाव आहे. मंठा चार हजार सातशे, अहमदपूर चार हजार नऊशे वीस, बुलढाणा चार हजार सहाशे, मंगळूरपीर चार हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. त्याचबरोबर सेनगाव चार हजार चारशे, मंगळूरपीर चार हजार आठशे पाच, अहमदपूर चार हजार नऊशे वीस, देवणी चार हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.